श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, माघ महिन्यातील द्वितीयेला म्हणजेच आता माघ महिना आता आपल्याला सुरू झालाय. आजची अमावस्या आहे, म्हणजे मी आदल्या दिवशी व्हिडिओ काढते म्हणून बोलते की आज आहे नऊ तारीख, नऊ तारखेचे म्हणजे आदल्या दिवशी म्हणून नऊ तारखेला मी व्हिडिओ काढते म्हणून सांगते. तर आज अमावस्या आहे. अमावस्यानंतर आपल्याला दुसरा दिवस असतो प्रथमा आणि तिसरा दिवस असतो द्वितीय. तर माघ महिन्याच्या द्वितीयेला एक धर्मराज बीज म्हणून ओळखलं जातं. आपण सर्वांच्या कॅलेंडरमध्ये आपण आपण सर्व आपल्या कॅलेंडरमध्ये बघू शकतात की धर्मराज बीज आहे आणि धर्मराज बीज ही आहे आपली रविवारी आहे अकरा तारखेला. आणि ह्या रविवारी अकरा तारखेला हे धर्मराज बीज आहे, ही आपल्याला साजरी करायची, याची सेवा करायची आहे. याची आपल्याला खूप काही माहिती आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा होईल पण महत्त्वाची माहिती आपल्याला मिळेल आणि ही आपल्याला सगळी सेवा पण करायची आहे. हा, त्याचं सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, ह्या दिवसाचं एक विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते आपण अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ ऐका, व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या त्या गोष्टी माहिती होईल. तर नवनाथांचा ज्या नवनाथ जे आहे, नवनाथांचाच एक आपल्या सर्वांना माहिती आहे, नवनाथांचा जो एक सर्वात आद्य पुरुष आहे, जे नाथ आहे अगोदर सर्वात अगोदरचे आहे मच्छिंद्रनाथ आणि मच्छिंद्रनाथाचा मुलगा हा धर्मराज आहे. तर आपण आता थोडीशी नाथांची माहिती घेऊ, म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला त्या याची माहिती मिळेल. तर आता बघा, आता हे सर्व नवनाथ हे कोण आहे आपल्याला सर्वांना माहिती, नवनाथ हे नारायणाचे नवनारायणाचे अवतार आहे. नवनारायणाने हा नवनाथ अवतार घेतलेला आहे. प्रत्येक अवतार हा म्हणजे प्रत्येक नाथ हे नारायणाचा अवतार आहे. कवी नारायण असेल, हे ते सगळं नारायण म्हणजे नारायणाचा नवनारायणाचा अवतार आहे. आणि हा नवनाथांचाच म्हणजे नाथ संप्रदाय किंवा नाथपंथ हाच जो आहे हा एक आपला शैव संप्रदायातील एक योग आहे. आणि यांचा उगम जे आहे हा भगवान शिवापासून झालेला आहे. यांचा उगम भगवान शिवापासून झालेला आहे. आणि हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, नवनारायणाचा अवतार आहे. आणि नवनारायणाने हे अवतार घेतलेले आहेत. सर्वप्रथम मच्छिंद्रनाथाचा अवतार कवी नारायणाने मच्छिंद्रनाथाचा अवतार घेतलेला आणि मच्छिंद्रनाथांनंतर गोरक्षनाथाचा अवतार झालेला आहे. त्यानंतर मग बाकीचे अवतार झालेले आहेत, म्हणजे बाकीच्या नाथांचे अवतार झाले. तर त्यातल्या बऱ्याच नाथांना आपल्याला सर्वांना माहिती आहे की दत्त महाराजांनीच दीक्षा दिलेली आहे. जसं मच्छिंद्रनाथांना दक्ष दीक्षा दत्त महाराजांनी दिलेली आहे. त्यांना सर्व शक्ती त्यांनी दिलेली आहे. त्यांच्यामधली जी काही ऊर्जा होती, जी काही त्यांच्यामध्ये शक्ती होती, जी नाथांमध्ये आपल्याला सर्वांना माहिती खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ऊर्जा आहे. आणि नाथांकडे शाबरी विद्या होती, शाबरी विद्या होती. आणि ही विद्या जी आहे ही विद्या सर्व विद्यात एकदम श्रेष्ठ आणि एकदम पॉवरफुल विद्या. त्या विद्येपुढे तुम्ही कुठलीच विद्या तुमची चालत नाही. तुमच्याकडे जर शाबरी विद्या असेल तर तुम्हाला कुणी काही करावं काहीच होत नाही. त्या शाबरी विद्येपुढे सगळ्यांची विद्या शून्य होते. आणि शाबरी विद्येमुळे तुमचे सगळे म्हणजे सगळे प्रश्न, सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर होतात. म्हणजेच काही तुमचे जे काही असतात आपले प्रश्न, करणे बाधा असेल किंवा कुठलेही दुखणं असेल, बहाणं असेल, काही काय अडलेली कामं असेल, काही असेल तर सगळं काही आपल्याला ह्या शाबरी विद्येतून, शाबरी विद्याची काही जी काही सेवा आहे ते केल्याने होत असते. म्हणून आपल्याला सर्व माहिती की नाथांमध्ये खूप काही पॉवरफुल शक्ती आहे. नाथांसारखी शक्ती कोणाकडे नाही, कारण की नाथांना सर्व देवांनी शक्ती दिलेली आहे, देवीने दिलेली आहे, आदिमायाने दिलेली आहे, दत्त महाराजांनी दिलेले, शिवाने दिलेले, सगळ्यांनी त्यांना शक्ती दिलेली आहे. म्हणून त्यांची शक्ती ही खूप मोठी झालेली आहे. खूप शक्ती सगळ्या देवांची एकवटून त्यांना शक्ती मिळाली आहे, सगळ्या देवांनी त्यांना दिल्यामुळे. म्हणून आपण त्यांची सेवा केल्यानंतर कुठलीच आपल्याला बाधा राहत नाही. तर असे हे नाथपंथ आहे, हे नाथ महा नवनाथ आहे. आणि यांचाच जो काय सर्वात आद्य पुरुष जो आहे म्हणजेच शके नऊ हजार नवव्या शतकात सॉरी शक नवव्या शतकामध्ये सर्वप्रथम मच्छिंद्रनाथाने अवतार घेतला. मच्छीच्या पोटी, आपल्याला सर्वांना माहिती आहे, मच्छीच्या पोटी अवतार घेतला. भगवान शंकर आणि पार्वती नदीच्या काठी गप्पा मारत होते. म्हणजेच ते काही एक असे विशेष आणि गूढ असे पार्वतीला सांगणार होते शंकर, भगवान शंकर, तर ते गूढ सांगणार होते आणि ते नदीच्या काठी सांगणार होते. आणि तेच मच्छीने ऐकलं होतं आणि मच्छीच्या पोटामध्ये या याचा मच्छिंद्रनाथाचा मच्छिंद्रनाथ वाढत होते. तर आता हे मच्छिंद्रनाथ कसे झाले जन्म, त्याचाही मोठी कथा आहे, ते आपण नंतर बघू. पण एक असं आहे, तर ते मच्छीने ऐकलं होतं आणि मच्छीच्या पोटात जो काही गर्भ होता तो मच्छिंद्रनाथ होते. आणि त्या मच्छिंद्रनाथाने त्या गर्भातच ते ऐकल्यामुळे त्यांना ती शंकराची की जी काही पार्वतीला सांगण्याची होती, ती काही विद्या होती, ती त्यांना तेव्हाच मिळून गेली. आणि तेव्हापासूनच त्यांना मग ते, म्हणून त्यांचा उगम आपण म्हणतो ना की नाथांचा उगम हा भगवान शंकरापासून झालेला आहे. तर असे काही ते नाथ होते आणि त्यांचा सर्वात पहिला अवतार होता नाथांपैकी मच्छिंद्रनाथाचा अवतार होता. नंतर गोरक्षनाथ, मग नंतर हळूहळू एक एक नाथ असे येत गेले. तर असे आपल्याला होते. आणि त्याच मच्छिंद्रनाथाचा एक म्हणजे अंशरूपी एक मुलगा होता. तर आपल्याला माहिती आहे मीननाथ वगैरे होते, परंतु अंशरूपी हा एक मुलगा होता, द त्याचं नाव होतं धर्मराज. आणि हा धर्मराज हा सुद्धा खूप म्हणजे शक्तिशाली होता आणि तो पण खूप बुद्धिवान होता. त्याला जी काही त्याला दीक्षा दिली होती ती गोरक्षनाथाने दीक्षा त्याला दिली होती. म्हणजे गोरक्षनाथ त्याचे गुरु होते. गोरक्षनाथाने दीक्षा दिली, अनुग्रह गोरक्षनाथाने दिला, तर तो म्हणून त्याचे गुरु गोरक्षनाथ झाले. आणि हा जे काय आहे, हा जो काही विधी होता, हा विधी माघ महिन्याच्या द्वितीयेला दिलेला होता, म्हणून त्याला मग ते धर्म बीज म्हणतात. आता द्वितीया म्हणजेच बीज, बीजला द्वितीया म्हणतात. तर ते बीज होते त्या दिवशी, म्हणजे द्वितीया होती, तर तो दिवस होता, बीज होता, माघ महिन्याची बीज होती, द्वितीया होती आणि म्हणून त्या त्या दिवसापासून धर्मराज बीज असं हे नाव पडलं आहे त्या बीजला. आणि या दिवशी त्यांनी काय केलं बघा, जेव्हा गोरक्षनाथ धर्मराजाला दीक्षा देणार होते, अनुग्रह देणार होते, तर त्यांनी त्यावेळेस काय केलं, सर्व देवी देवतांना आमंत्रण केलं, सगळ्या नागरिकांना आमंत्रण केलं, कारण की त्यांना सगळ्यांच्या समक्ष दीक्षा द्यायची होती त्यांना. आणि तो उत्साह पण त्यांना मोठा साजरा करायचा होता सगळ्यांना, म्हणजे त्यांनी आमंत्रण केलं, जेवण वगैरे ठेवलं, असं त्यांना म्हणजे जेवण म्हणजे प्रसाद वगैरे ठेवला आणि सगळ्यांकडनं त्यांनी काही मंत्र वगैरे पण बोलवून घेतले. तर असं काही होती त्या दिवशीचा त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा. आणि त्या दिवशी मग ते सर्वांना खूप आवडलं. त्या दिवशी प्रसाद झाला, नाथांच्याकडनं काही आपल्याला शिकायला मिळालं, मार्गदर्शन त्यांनी केलं, म्हणजे थोडेसे त्यांनी माहिती दिली, म्हणजेच मार्गदर्शन केलं आपल्या भाषेत. तर मग हे त्यांना सर्वांना, देवी देवतांना, त्यानंतर त्या नागरिकांना, म्हणजेच गावात राहणाऱ्या नागरिकांना खूप आवडला तो. आणि त्यांनी मग ती एक इच्छा व्यक्त केली की देवांनी की बुवा हा असा उत्सव आपण दरवर्षी करावा, म्हणजे कसं दरवर्षी केलं म्हणजे आपल्याला सगळ्यांना प्रसाद पण मिळेल आणि सगळ्यांकडनं काहीतरी ज्ञानाचे हे पण मिळेल, देवाणघेवाण पण होईल. तर अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. तर गोरक्षनाथांनी त्या दिवशी मग त्यांना म्हणजे नागरिकांना आदेश दिला की आपण दरवर्षी धर्मराज बीज साजरी करायची, दरवर्षी आपण असाच साजरा करा, देवनाथांची पूजा करायची वगैरे. त्यांनी त्याची पूजाची विधी पण सांगितलेली आहे, ते पण आपण बघणारच आहे. तर त्यांनी मग त्या दिवशी आदेश केला की दरवर्षी दर माघ द्वितीयेला धर्मराज बीज हा हे व्रत साजरं करायचं, हे हा विधी साजरा करायचा, याची पूजा कशी करायची. त्यानंतर हा मग त्या दिवसापासून हे धर्मराज बीज हे उपवास करता कोणी कोणी किंवा आपली पूजाविधी करतात. तर हे आपलं व्रत आहे, हे त्या दिवसापासून सुरू झालं. आता बघा ते सुरू झालं, ते व्रत कसं करायचं, काय करायचं, त्या दिवशी काय सेवा करायची हे पण आपण व्हिडिओत बघणार आहे. आपण सगळे एकाच व्हिडिओत माहिती घेणार आहे. तर पण टप्प्याटप्प्याने म्हणजे कसं आहे, एक एक पॉईंट घेणार आहे. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओ आता हे पहिलं समजलं की आपल्याला धर्मराज बीज का साजरी करतो हे आपल्याला आता समजलं. आता याच्यामध्ये आपल्याला धर्मराज बीजेला धर्मराज बीजेला आपल्याला काही सेवा करायची असते. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सगळेजण नवनाथ ग्रंथ वाचतो, सगळेजण नवनाथ ग्रंथ वाचतात आणि वाचला असेल आणि ज्यांनी नसेलही वाचला त्यांनी सुद्धा ह्या दिवशी करायचं. वर्षभरात काही सेवा नसेल झाली तुमच्याकडनं तरी चालेल, पण तुम्ही ह्या दिवशी तरी करायचा थोडं, म्हणजे थोडी नाथांची तरी सेवा झाली पाहिजे. ह्या दिवशी आपल्याला नवनाथाचे जे चाळीस अध्यायाचा ग्रंथ आहे, ज्यांच्याकडे चाळीस अध्यायाचा ग्रंथ असेल त्यांनी नवनाथातील चौदा सॉरी चौतीसावा अध्याय वाचायचा. यामध्ये धर्मराज बीज धर्मराजाला अनुग्रह देण्याचा विधी सांगितलेला आहे, कसा दिला त्यांनी ते, म्हणून तो चौतीसावा अध्याय वाचायचा. आणि आपल्याकडे मोठा ग्रंथ नसेल तर आपल्याकडे छोटा ग्रंथ असेल, तो नऊशे ओवींचा ग्रंथ असेल नवनाथांचा नऊशे ओवींचा, आपण त्याचा एक पाठ करायचा, म्हणजे तो किंवा हे किंवा जमलं तर आपल्याला जसं जमेल तसे जे शक्य होईल तेवढं, जे शक्य होईल आपण ती सेवा करायची. त्याला काही आपलं खूप काही नियम वगैरे नाहीये, फक्त आपलं पावित्र्य पाळायचं आहे. बाकी आपल्याला म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही, पावित्र्य पाळायचं आणि बाकी वाचन करायचं एवढंच आहे. त्यानंतर आपली पूजा पण आहे. पूजा तर आपल्याला पूजा पहिले आहे, सेवा नंतर आहे, पण मी चुकून माझ्याकडनं सेवा पहिले सांगितल्या गेली. त्याची पूजा आहे, जर आपण करू शकत असेल तर आपण करा, नसेल तर आपण साधारण नुसता ग्रंथ वाचला तरी चालेल. तर आपण त्याची पूजा मांडणी करू शकतो. आपण एका पाटावर एक कपडा घ्यायचा आहे, लाल कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावर नवनाथांचा आपल्याकडे फोटो असेल तर तो फोटो ठेवा, त्या फोटोचे पंचोपचार पूजन करा, म्हणजे फोटो पुसून वगैरे घ्या, धूप दीप अगरबत्ती अष्टगंध, त्यानंतर अष्टगंध द्या, त्यानंतर नैवेद्य द्या त्यांना. आता नैवेद्य त्या दिवशी शक्यतो आपल्याकडनं जमलं, आपल्याला जर जमलं तर त्या दिवशी मूग वडीचे मूग आणि उडीदचे वडे करतो आपण, जे करतो नवनाथांसाठी मूग उडीद वडे, खीर, कढी, त्यानंतर ते आंबील करता, मुगाच्या डाळीची खिचडी, हे जर आपल्याला करायला जमलं तर आपण नक्की त्या दिवशी नैवेद्यासाठी त्यांना करा, ते नैवेद्य त्याचा द्या आणि त्यांचे मनोमन त्यांना प्रार्थना करा की आम जे काही तुमचे असेल ना तर ते करा. तुम्ही बघा हे सगळं व्रत केल्याने इतकं काही आपल्याला मिळणार आहे. आता त्याच्यातून काय फलश्रुती मिळणार आहे हे पण आपण बघणार आहे. तर त्याच्यातून फलश्रुती बघा, जर म्हणजे गोरक्षनाथांनीच सांगितलेलं आहे, एक म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सांगितलेलं आहे, गुरु नवनाथांच्या चौतीसाव्या अध्यायात सांगितलेलं आहे की जर जो काही धर्मराज बीज जो कोणी व्रत करते करेल, म्हणजे आता ही पूजा विधी सांगितलं आपण, ही पूजा विधीचं व्रत करेल, जो काही धर्म बीजाचं व्रत करेल म्हणजे पूजा करून ग्रंथ वाचन करेल, हा त्याचं आहे. नुसतं तुम्ही म्हणा व्रत म्हणजे पूजा करून हे नैवेद्य, पूजा अर्चा, त्यानंतर ग्रंथ वाचन, त्यानंतर त्या दिवशीचे सुचिरभूतता हे सगळं पाळेल. आणि उपवास वाटला तर उपवास करा, नाही तर मग निदान वाचन करणं महत्वाचं आहे, तर ते करा. तर जो कोणी करेल तर त्याला सुख शांती. त्यानंतर सांगितलेलं आहे बघा त्यांनी, खूप काही सांगितलेलं आहे त्यांनी, त्याच्यातून आपल्याला काय काय मिळणार आहे. आरोग्य चांगलं होणार आहे, सुख शांती संसार सुख असेल, पती पत्नीचे वाद वगैरे होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी काय आपल्याला त्याच्यातून मिळणार आहे. अजून अजून सर्व प्रकारचे दोष, कुठलाही दोष असेल आपल्याला तर सगळे दोष जाणार आहे. म्हणजे करणे बाधा असणार आहे तुम्हाला किंवा कुठल्याही प्रकारचे दोष असणार आहे, शारीरिक, मानसिक, आर्थिक हे. आणि त्या त्यानंतर म्हणजे पती पत्नीमध्ये वाद विवाद जे काही असेल आपल्या समस्या त्या सर्व या व्रताने दूर होतील असं त्यांनी त्या दिवशी आपल्याला वचन दिलेलं आहे. म्हणून आपण हे जर धर्मराजबीज आहे या दिवशी अवश्य आपल्याला यथासांग आपल्याला त्याचे व्रत करायचे, त्याची पूजा करायची, त्याची आपल्याला वाचन वगैरे हे करायचे, सेवा ही करायची. सेवा आपण त्या दिवशी जमलं तर तुम्हाला जर समजा कोणी कोणी आता मला कालपासनं कोणी फोन करत आहे, आम्ही नवनाथाचा चाळीस चाळीस अध्यायाचा ग्रंथ त्या दिवशी एका दिवसात वाचू शकतो का? आपल्याकडनं जर शक्य असेल तर आपण नक्की वाचा, नाही तर केंद्रामध्ये असतंच त्या दिवशी पारायण असतंच नवनाथांचा चाळीस अध्यायाचा ग्रंथ एका दिवसाचं पाठन पठण आहे त्र्यंबकेश्वरला, तिथे पण असतं किंवा आम्ही आमच्या केंद्रामध्ये छोटा नवना नऊशे ओळींचा घेणार आहे, तर आपण तसं सुद्धा करू शकता. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण करायची आहे सेवा, आणि ते जेवढी सेवा करू आपण तेवढंच आपल्याला फलश्रुती पण मिळणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही आहे. तर आपण नक्की ही सेवा करून फलश्रुती घ्यायची आहे आणि धर्मराजबीज आपण अवश्य साजरी करा, अवश्य त्याची पूजा करा, अवश्य त्या दिवशी सेवा करा. आणि हे म्हणजे जे काही जास्त जणांना माहीत नाही आहे हे व्रत, तर आपल्याला माहीत झालं तर आपण इतरांना सुद्धा नक्की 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 सांगा, म्हणजे त्यांचे सुद्धा त्यांच्याकडनं सेवा होऊन त्यांचे सुद्धा दोष कमी होतील, त्यांचे सुद्धा दोष जातील आणि त्यांचे सुद्धा कामं होतील. अशी मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपण नक्की ही व्हिडिओ इतरांना पण शेअर करा, कारण की आपल्याला आपल्याबरोबर सगळ्यांचंच चांगलं करायचं आहे हे मात्र इच्छा आपल्या मनात असू द्यायची आहे. असो आज आपण इथे थांबू, झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.